B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
आमदार चिमणराव पाटील यांनी हिवाळी अधिवेशनात शेतीविषयी केली चर्चा. पारोळा. आमदार चिमणराव पाटील यांनी दिनांक एकोणावीस रोजी हिवाळी अधिवेशनात मतदारसंघातील शेतीविषयक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा केली. यात प्रामुख्याने मतदारसंघातील ज्या महसुली मंडळांना दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आले त्याबद्दल आमदार चिमणराव पाटील यांनी शासनाचे आभार मानले. यास्तव मतदारसंघातील उर्वरित महसुली मंडळांना देखील दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी केली. तसेच मतदारसंघासह जिल्ह्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आलेला आहे. कापूस पीक विमासह अनेक प्रश्नांविषयी माहिती मांडली. काय म्हणालेत आमदार चिमणराव पाटील, बघूया.
चाळीस तालुके दुष्काळी जाहीर केले आणि उर्वरित तालुक्यांना दुष्काळी जाहीर न केल्यामुळे महाराष्ट्र शासनाने उर्वरित तालुके दुष्काळ सदृश्य म्हणून जाहीर केलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, यात पुन्हा बरीचशी मंडळं सुटलेली आहेत. तिथे बरीचशी महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन सुद्धा बरीचशी मंडळं दुष्काळ सदृश्य आणि याच्यामधून सुटलेली आहेत. तर उर्वरित सुटलेल्या मंडळांची संपूर्णपणे दुष्काळात समावेश करावा ही अशी माझी मागणी आहे शासनाला. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, रब्बी हंगामी पीक विमा योजना आखताना जी महत्त्वाची पिकं असतात, ज्वारी, बाजरी, मका, ही तिन्ही पिकं त्या याच्यातून काढून टाकलेली आहेत, ते ती त्याच्यात नाही आहेत. आणि दुर्दैवाने म्हणा का सुदैवाने मला महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात या पिकांची खूप मोठ्या प्रमाणावर पेरणी असते, लागवड झालेली असते आणि लागवड झालेली पिकंच सोडल्यामुळे त्या विमा पॉलिसीला काही अर्थ राहणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की ती कापूस, ज्वारी, बाजरी आणि मका ही जी पिकं सुटलेली आहेत या पिकाचा रब्बी हंगाम योजने विमा योजनेत समावेश करावा अशी आमची मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, खानदेशात नाही दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कापसाला यावर्षी भाव नाही, म्हणून शा शासनात बऱ्याच वेळी या ठिकाणी चर्चाही झाली. म्हणून शासनात आमची विनंती आहे की कापसाला काहीतरी दोन हजार ते तीन हजारपर्यंत अनुदान प्रति क्विंटल देऊन शेतकऱ्यांना थोडासा विश्वास द्यावा ही आपल्यामार्फत विनंती करतो.